लालच बुरी बला है असं आपण ऐकलं असेल, परंतु वास्तवामध्ये लालच से ही सबका भला है हे आपल्याला पाहायला मिळतं. आता उदाहरण पहा की धुळ्याच्या रेस्ट हाऊसमध्ये सापडलेली कोट्यवधीची रोकड हे काय दर्शवते, तर भ्रष्टाचारातून अवैध मार्गातून कमावलेली अफाट संपत्ती. मित्रांनो, जर आपले पन्नास रुपये जर कुठे हरवले तर आपण ज्या ठिकाणी हरवले त्या ठिकाणी दहा चकरा मारतो, कारण ते आपल्या कष्टाचे असतात, आपल्या घामाचे असतात. परंतु विश्रामगृहाच्या खोलीमध्ये दोन दोन कोटी रुपयांची रोकड अगदी सहज टाकली जाते, सापडली जाते. याचा अर्थ दोन कोटी म्हणजे अत्यंत चिल्लर, अत्यंत क्षुल्लक ज्यांना वाटावेत त्यांच्याकडे किती पट संपत्ती असेल याचा जरा विचार करा. काल Anjali damaniya यांनी वैष्णवी हगवणे प्रकरणाची माहिती देताना शशांक हगवणे याचे जे मामा आहेत, जे की पोलीस सेवेमध्ये आय जी या पदावरती आहेत, त्यांच्यावर चालू असलेल्या चौकशीविषयी त्यांनी माहिती सांगितली. तर ती चौकशी पाचशे कोटी रुपयांसाठी आहे. मित्रांनो, एखादा अधिकारी, एखादा उच्च पदस्थ अधिकारी त्या पदावर राहिल्यानंतर किती माया जमवू शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि त्याच संबंधाने जे पुण्यामध्ये प्रेम विवाह झालेल्या वैष्णवीला आत्महत्या करावी लागते, त्यातून सुद्धा तेच बाहेर येतं की हगवणे कुटुंबाला तिच्या वडिलाकडून असलेल्या अपेक्षा, दोन दोन कोटी रुपये लग्नात घेतलेला हुंडा, गाड्या, हे कशाचं प्रतीक आहे? या ठिकाणी देखील लालच हेच आहे. महत्वाचा मुद्दा हा आहे की माणसाची वृत्ती, मनोवृत्ती एवढी अफाट लालची झालेली आहे की त्याचा हिशोब नाही. किती संपत्ती मिळवावी, किती संपत्ती आवश्यक आहे यापेक्षा याला कुठे थांबाच नाही. आणि मग अशा अवस्थेमध्ये ही माणसं राक्षसी वृत्तीची होतात. अशी माणसं अति संपत्ती झाल्यानंतर त्यांना संपत्ती स्वस्थ बसू देत नाही आणि मग नसते उद्योग त्यांना सुचतात आणि त्याचा त्रास हा सर्वसामान्य मध्यमवर्गीय आणि सतसत विवेक बुद्धीच्या लोकांना, सुजान सज्जन लोकांना होतो. या वर्षात अशी किती प्रकरणं झाली की Santosh Deshmukh यांचं प्रकरणही याच मार्गाने जातं. कशासाठी एवढी संपत्ती हवी?
अगदी मोजक्या आर्थिक उत्पन्नामध्ये देखील आपल्या गरजा पूर्ण होऊ शकतात, परंतु माणूस कुठेही थांबायला तयार नाही. आणि मग अशी अतिसंपत्ती झालेली माणसं एकतर विद्वेषी वृत्तीची होतात किंवा राजकारणामध्ये प्रवेश करतात आणि राजकारणात देखील अशा माणसांची फार गरज असते. सध्या अजित पवार हे त्याच टीकेचे धनी झालेले आहेत. दादांच्याच पक्षामध्ये अशी माणसं का, हा देखील या ठिकाणी प्रश्न उपस्थित झालेला आहे. संपत्तीची अफाट अभिलाषा ज्यांना आहे तेच राजकारणात येतात. सर्वसामान्य गरिबांना राजकारणात कुणीही विचारत नाही नाही आणि कुठलाही पक्ष त्यांना तिकीट तर देणं खूप लांब, पण त्यांना प्रवेश देखील देणार नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. म्हणून आजचे जर पक्ष बघितले आणि पक्षाचं राजकारण बघितलं तर हे सर्वसामान्य माणसासाठी शिल्लक राहिलेलं नाही, गोरगरीब माणसासाठी शिल्लक राहिलेलं नाही. विकास हा केवळ आभास आहे आणि त्या आभासामध्ये गोरगरिबांना लुटण्याचं तंत्र, गोरगरिबांच्या स्वप्नावरती राजकारण करण्याचं तंत्र हे या पक्षांनी आणि त्यांच्या या लुबाडणाऱ्या संपत्तीच्या हव्यास असणाऱ्या लोकांनी आपल्यावर लादलेलं आहे, हे देखील सत्य आहे. म्हणून मित्रांनो, कुठलाही पक्ष हा गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी नाही, कुठलाही राजकारणी तुमच्या आमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी नाही. ही सगळी संपत्तीच्या अवतीभोवती फिरणारी ही माणसं आहेत आणि या माणसांचा दुष्ट हेतू आपल्याला लवकर ओळखू येत नाही. या माणसांचा क्रूर चेहरा लवकर आपल्याला दिसत नाही, कारण या झगमगाटामध्ये आपण आकर्षित होतो आणि त्या काही क्षणामध्ये आपण भाळून जातो, ही खरी परिस्थिती आहे. म्हणून सगळे लुच्चे, लबाड, चोट्टे हे सगळे राजकारणात आज आहेत आणि हेच प्रत्येक वेळी निवडणुका लढतात. यांच्यापैकीच काही जण निवडून येतात. म्हणजे पडणारे तेच, निवडणूक लढणारे तेच, सत्तेतही तेच आणि विरोधातही तेच. ही खरी आजची समस्या आहे, ही खरी आजची वस्तुस्थिती आहे. धन्यवाद.